नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे ज्या तुम्हाला जखमा झालेल्या आहेत त्या लवकर सुकवण्यासाठी, लवकर बऱ्या करण्यासाठी कोणकोणते उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला उपाय आहे हळदीची पेस्ट. हळदीची पेस्ट करून तुम्हाला तुमच्या जखमेवरती लावायची आहे. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात जे तुमची जखम सुकवण्यास सुकवण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर जखमेचं इन्फेक्शनही वाढू देत नाहीत आणि जखमेला इन्फेक्शनही होऊ देत नाहीत. दुसरा उपाय आहे तुम्हाला तुमच्या जखमेवरती नारळ तेल अप्लाय करायचं आहे, नारळ तेल लावायचं आहे. नारळ तेलामध्ये अँटी मायक्रोबियल गुणधर्म असतात जे तुमची जखम लवकर सुकून बरी करण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर तुम्हाला हे अप्लाय कसं करायचं आहे याची माहिती देतो. पहिल्यांदा तुम्हाला जखम स्वच्छपणे धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर नारळाच्या तेलाने मालिश करायची आहे जखमेवरती. नक्की परिणाम म्हणजे रिझल्ट चांगला येईल. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या जखमेवरती मध लावायचा आहे. मधामध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात ज्यामुळे त्वचा लवकर जुळून येते आणि जखम भरून यायलाही मदत होते. चौथी टिप अशी आहे की तुम्हाला तुमच्या जखमेवरती एलोवेरा जेल लावायचं आहे. एलोवेरा जेल लावल्यामुळे तुमची जखम लवकर बरी होते, त्याचबरोबर जखमेला थंडावाही मिळतो. आणि आजच्या या व्हिडिओच्या या सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा जास्त माहितीसाठी, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. गुड बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.